दादा आपली गाडी बसली. म्हणलं नको नका टिंगल करू, जाऊ दे म्हणलं, नसन बसली. अहो म्हणलं खरंच बसली. आणि थोडं पुढं गेल्यावर सुनील मोरेंच्या तोंडातून वाक्य आलं की गरिबाच्या घरी गुलाल गेला. आणि मग इतकं असं मन अगदी असं उरभरून आलं. आणि कार्तिकची आणि शंभूची घरचीच गाडी होती आणि शंभू काय खाली उभा राहत नव्हता. त्यावेळेस समालोचक म्हणले ती पांढरं चितार कोणाचं आहे ती नीट उभं करा. आणि योगायोगाने अशी वेळ आली की वडकीच्या मैदानावरती त्याच पांढऱ्या चितारांनी हिंद केसरीचा मान पटकावला. म्हणजे
मित्रांनो, म्हणजे वेळ बदलत असते, काळ बदलत असतो, त्याचं ते उदाहरण होतं की तुला
हा.
हा, खाली उतरवलं होतं.
गाडीनं खाली उतरवलं होतं. मग तू ते
ते तेव्हा ज्या दिवशी मला खाली उतरवलं त्या दिवशी मी ठरवलं होतं की आपण पण ह्यांच्यासारखं टॉपला जायचं, काहीतरी बनायचं स्वतःच्याच.
म्हणजे स्वतःच्याच बैलावर.
हा, काय मला असं.
मित्रांनो, म्हणजे परत आयुष्यामध्ये परिस्थिती खूप काही आणि अनुभव खूप काही घडवत असतात आणि अपमानाचा बदलाही यशाने मिळवायचा असतो, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
आता आम्ही स्वतः सुद्धा मथुरचे खूप मोठे फॅन आहे.
बर बर.
मी सुद्धा. तर त्याच्या बरोबरीला आमचा शंभू पळाला, हेच आमच्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट. मला एकच मथुरच.
बर बर. काय दादा मुलाखत बघणार आहे, त्यामुळे काय अपेक्षा आहे राहुल दादांकडनं? पळायची इच्छा आहे का मथुरच्या गाड्यात?
मी थोडी जास्त भावनिक झाली देवाविषयी की मला कुठेतरी देवाने वाचवलं ते ह्याचा.
हो हां. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील यवत या गावामध्ये. मित्रांनो, गुराळांचं गाव म्हणून जे गाव प्रसिद्ध आहे, जिथं मोठ्या प्रमाणावरती गुळ उत्पादन घेतलं जातं, त्या गावामध्ये आलो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मानाचं हिंदकेसरी मैदान 17 डिसेंबर रोजी पार पडलं. या मैदानामध्ये असंख्य नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळाले, त्यातलाच एक म्हणजे यवतकरांचा शंभू आहे. तर दादा नमस्ते, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं यवतकरांच्या शंभूचा आणि जेजुरीकरांचा बावऱ्याचा पायरा करण्यात आला होता?
मुळात तर शंभूचा आणि बावऱ्याचा पायरा झाला आहे हे मला मैदानावर जायच्या दिवशी सकाळी कळलं आहे. आणि मुळात आमचा काही त्याचा विषयच नव्हता. मेन म्हणजे कार्तिकचा पायरा झाला होता विराटच्या आंबीबरं, आंबीच्या विराटबरं.
बर.
तर आपल्याला ते त्याच्या पायऱ्या त्याच्याच ह्याच्यावरती आपल्याला पळायला जायचं होतं. आणि सकाळी मी इथं गोठ्यात आलो तर तो सार्थक म्हणून बाच आहे, तेव्हा मला म्हणला, मामा म्हणला शंभूला पण न्यायचं आहे.
बर.
म्हणलं शंभूला न्यायचं आहे, मग शंभूचा पायरा म्हणला केला आहे अण्णांनी, रात्रीच झाला आहे पायरा. म्हणलं चालतंय, म्हणलं काय गाडीत एक बैल न्यायचं तर दुसरा पण नेऊ. आणि मग गेलो आम्ही मैदानावरती. तर कार्तिकची गाडी 33व्या गटात पडली, पण ती जुपणी सुटल्यामुळं त्याची गाडी पडली.
बर बर.
त्याची गाडी पडली, बैल आणून बांधला.
त्यानंतर आता ही भाऊ भाऊ रोज गोठ्यात असतात, त्याला राग आला असेल की माझ्या भावाची गाडी पडली, मोठ्या गावाची हा त्याला राग आला.
बर. हा. मोठ्या भावाची गाडी पडली, मार खाल्ला.
त्यांनी मग 39 मध्ये त्याची गाडी पडली. तर चांगल्या गाड्या होत्या, नामांकित गाड्या होत्या, तर त्या बऱ्याच फरकाने गट त्यांनी काढला.
गटामध्ये किती फरक होता साधारणतः?
1-1.5 टांग्याचा फरक होता.
बरं, आणि सेमी फायनलला
पाचव्या तासावरून गटाला गाडी पडली. तर आमचं नशीब एवढं चांगलं की पाचव्याच तासावरून सेमी फायनलला पण गाडी लागली.
म्हणजे देवाचा आशीर्वाद म्हणायचा.
देवाचा आशीर्वाद, काळूबाईचा आशीर्वाद.
आई काळूबाईचं मंदिर, काळूबाईचं मंदिर आहे मित्रांनो, त्यांच्या घरापाशी त्यांचं स्वतःचं मंदिर आहे आणि तिचाच आशीर्वाद म्हणायचा.
आणि हा लागल्याच्या नंतर आता म्हणलं इतक्या नामांकित गाड्या आहेत, एक एक नंबर करणाऱ्या आणि सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे टॉपच्या गाड्या होत्या.
टॉपच्या गाड्या. बर
म्हणजे आम्हाला अपेक्षा नाही, पण आपण विचार बी करू शकत नाही की आपली गाडी राहू शकते म्हणून.
बर
फक्त पोरांना काय म्हणलं, हा मयूर सुट्टी मेकर आणि सगळं नियोजन हा करतो मयूर. फक्त मयूरला म्हणलं बाबा शंभू वळवळ नाही करतोय, व्यवस्थित सोड, गाडी आपली सरळ जाऊ दे, नाही का.
बर.
आपलं नशीब, आपलं भाग्य की आपण एवढ्या नामांकित टॉपच्या गाड्या होत्या, लय नामांकित.
नामांकित गाड्या होत्या.
म्हणलं आपलं नाही का फक्त गाडी आपली सरळ गेली पाहिजे ही अपेक्षा.
बर बर
आणि बैल सुट्टी झाला, सगळ्याच्या पाठीमागं गाडी होती, म्हणलं गेली हालून सरळ गेली. आणि आपलं मेन माझा पत्नी आम्ही आपलं सरळ चाललो होतो आणि तो अचानक मला म्हणला दादा आपली गाडी बसली.
बर हां
म्हणलं नको नका टिंगल करू, जाऊ दे म्हणलं, नसन बसली. अहो म्हणलं खरंच बसली. आणि थोडं पुढं गेल्यावर सुनील मोरेंच्या तोंडातून वाक्य आलं की गरिबाच्या घरी गुलाल गेला. आणि मग इतकं असं मन अगदी असं उरभरून आलं, तर तिथून पुढं मला काही कळलंच नाही. लय उड्या मारत आनंदात नाही का गेलो तिथं, अण्णाला बक्षीस पुकारलं. तिथून पुढं मग आमची गाडी 4 किलोमीटर पळून गेली ती.
बर, पुढे गेली होती. हो, ते बावऱ्याच्या मालकाने सांगितलं होतं.
हा, आणि धरायला पण कोण नव्हतं ना. हा हा, नवीन नवीन एक 1.5 वर्ष झाला असेल.
नवीनच नादात आहे का तुम्ही? किती वर्ष झाले साधारणतः?
आणि नाद पण शंभूमुळेच लागला.
शंभू म्हणायला लागला.
हा, शंभू यवतचाच आहे, अश्विन भुजबळ म्हणून त्याच्या मालकाचं नाव आहे, त्यांच्याकडून आम्ही घेतला होता.
शंभू कुठला आहे, खरेदी कुठली?
आणि त्याच्याकडून काय अपेक्षा नाही, फक्त बैल दिसायला देखना आणि एकदम नाही का असं मन मिळावं, बैलच लय मन मिळावे. म्हणजे अगदी गळ्यात पडणार, तोंड चाटणार, म्हणजे त्याला नाही का असं म्हणजे लय माणसांचा आमच्या घरातल्यांचा लय लळा.
तुम्ही सुनील मोरेंचा किस्सा सांगितला, गरिबाच्या घरी गुलाल गेला.
हा
तुम्ही एक मागाशी चर्चा करत असताना एक सांगितलं होतं, एका मैदानामध्ये काय घडलं होतं ते.
हा आणि कार्तिकची आणि शंभूची घरचीच गाडी होती आणि शंभू काय खाली उभा राहत नव्हता. त्यावेळेस समालोचक म्हणले ती पांढरं चितार कोणाचं आहे ती नीट उभं करा. आणि योगायोगाने अशी वेळ आली की वडकीच्या मैदानावरती त्याच पांढऱ्या चितारांनी हिंद केसरीचा मान पटकावला. म्हणजे
मित्रांनो, म्हणजे वेळ बदलत असते, काळ बदलत असतो, त्याचंच एक उदाहरण आहे.
हा हा
आणि बावऱ्याविषयी काय सांगाल? जेजुरीचा बावऱ्या.
नाही, त्या बैलाला आपण मानतो कारण की त्याला सुट्टीला चांगला तळ आहे, पण दोघांची मनं जुळल्या की दोघं एका विचाराने पळत होती की बाबा तू पण मार्केटला नाही, मी पण मार्केटला नाही, आपण दोघं आज काहीतरी करून दाखवू. अशा दोघांच्यात काहीतरी चर्चा झाली असेल आणि ती दोघं एकदम सख्या भावागत पळत होती.
आणि मार्केटला येऊन सख्या भावागत घरचा साथ जसा पळतो तसा यवतकरांचा शंभू आणि जेजुरीकरांचा बावऱ्या पळाला.
हा.
तुम्ही ज्यावेळेस सेमी पळून आला, तुम्हाला आनंद झाला, तिथं आसपास भरपूर गर्दी झाली, काय चर्चा झाली?
अगोदर आमचे बैल सोडायला आणि धरायला आमचे फक्त घरातलीच, बाहेरचं कोण नसायचं. आणि त्यानंतर जी जी गर्दी होती, 100-150 पोरं आपल्यापाशी, 100-150 लोक आली, त्यांना माहीत पण नाही बैल कुठली आहेत, कुणाची आहेत, का तर आपण कधी चर्चेत नाही, कधी कशात नाही. आणि मग नाही का त्याच्यानंतर मग लोकांना कळलं की असा असा बैल आहे शंभू, असा असा बैल आहे बावऱ्या जेजुरीचा. आणि मग तिथून पुढं हे झालं.
त्याचं पायऱ्याला काय अडचण यायची?
पायऱ्याला अशी अडचण यायची तर आपण कुठं लोक म्हणायचे गुराळातले व्हिडिओ दाखवा. आता आम्हाला कुठं गट शंभूला गट नव्हता निघत, गुराळातले व्हिडिओ कुठून दाखवायची?
बरोबर आहे.
आणि मग ती पायरा होत नसायचं.
हां.
मला गॅरंटी ह्याची एक असायची, हा लांबच्या पल्ल्याला कुणालाच कुणालाच ऐकू शकत नाही.
बर.
म्हणजे आणि किती जरी मोठा बैल असला आणि कसा असला ना, फक्त लांबचा पल्ला पाहिजे.
1025चा पल्ला होता.
हा, तो तो पल्ला असल्यामुळेच गाडी बसली आमची, कारण की 700-800 फुटाच्या पल्ल्याला गाडी मार खाते.
लांबच्या पल्ल्याचा बैल आहे.
लांबच्या पल्ल्याचा बैल.
कुठल्या खांदी, आतनं बाहेरनं?
तो डावी उजवी दोन्ही बाजूने पळतो.
आतून बाहेरनं ठाम आहे.
उजवीने पण स्पीड आहे, डावीने पण स्पीड आहे त्याला.
बरं, मग कितवं मैदान होतं त्याला?
त्याचं चौथं पाचवं मैदान असेल, पण ते आम्ही जायचो, आम्हाला गट पण निघत नव्हता. एक दोन ठिकाणी गट निघाला होता, पण काय सेमीला गाडी टिकत नव्हती.
आणि पहिलाच गुलाल का?
पहिलाच गुलाल त्याचा.
कसं वाटतंय पहिला गुलाल आणि तो पण हिंद केसरी मैदानात?
पहिला गुलाल. पहिला गुलाल, पण त्यांनी इतकं मोठं गिफ्ट दिलं की सांगू शकत नाही त्या, नाही का. त्या दिवशी पण मैदानाला लय रडलो नाही का, म्हणजे लय आनंदच वेगळा होता तो.
आनंद अश्रूचा आवरता नाही आला.
हा, नाही आले.
मित्रांनो, म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालक एकदम सर्वसामान्य आहेत. त्यांच्या दावणीला 2-3 बैल आहेत, कालवड पण आहेत आणि सर्वसामान्य कुटुंब आहे, बारकी वासरं पण आहेत.
बारकी वासरं पण
आणि एक नवीनच नादात आहेत, 1.5 वर्ष झालं नादात आलेले आहेत. एक 1.5 वर्षामध्ये पहिल्याच हिंद केसरीच्या मैदानामध्ये गुलाल करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. अनेकांच्या पिढ्या गेल्या हिंद केसरीचा गुलाल कपाळाला लागण्यासाठी. तर काय कसा आनंद होता, मग ग्रामस्थ काय म्हणाले, काय म्हणाले?
इथं आल्याच्या नंतर आमचे सासरे उपसरपंच आहेत, त्यांचा फोन आला, त्यांनी शुभेच्छा दिल्या. सगळ्या आमच्या अख्ख्या बावकीतल्या लोकांनी, मित्रांनी, सगळ्यांनी येऊन इथे येऊन फोटो वगैरे काढले. सगळ्यांनी फोन वगैरे करून शुभेच्छा दिल्या. म्हणजे सगळ्यांना अख्ख्या गावाला आनंद झाला आहे. आमच्या यवतच्या इतिहासात म्हणजे बैलगाड्या होत्या नाही का, म्हणजे असे आमचा शंभू एक पळायचा, गल्लास पळायचा, परत सोन्या पळायचा, पण यश, खरं यश तर ह्या शंभूनीच आणलं.
शंभूने खरे यश आणलं, कारण की यवतमध्ये पण मागच्या 1.5 वर्षापासून मोठ्या प्रमाणावरती बैलगाडी मालक तयार व्हायला लागलेत. प्रत्येक असंख्य शेतकऱ्यांच्या दावणीला आता खिलार बैल दिसायला लागलेत आणि नादात यवत भागातले नादात खूप लोक उतरलेले आहेत.
नाही, आता आमच्या गावात भरपूर बैल.
त्यांच्यासाठी एक चांगलं म्हणजे एक आदर्श असे बैलगाडी मालक आहेत, कमी कालावधीमध्ये नाव केलेलं आहे. आता गाडी कोणी चालवली याची?
अण्णांनी आणली गाडी.
अण्णा ड्रायव्हर कुठे? या.
धर.
बसा की. तुमचं नाव काय? अण्णा ड्रायव्हर.
अण्णा ड्रायव्हर.
चांगला चॉकलेट बॉय आहे की. मी म्हणलं अण्णा ड्रायव्हर मध्ये कुठेतरी पायजामा बेजामा फटका बिटका बांधलेला बिंधलेला असतील. हा? हा? <laughs> काय किती वय?
आपलं माझं वय 23 आहे आता.
किती वर्षापासून गाडी चालवताय काय?
आत्ता 1 ते 1.5 वर्षापासून आपल्याला या नादात.
बरं बरं. आणि कोणी मार्गदर्शन कोणी केलं गाडी चालवायला? जॉकी म्हणून कोणी शिकवलं?
आमचे माझे गुरुच म्हणायचे जसे पप्पू ड्रायव्हर कोताळेकर.
बर.
त्यांच्यापाशी म्हणजे ते आमची गाडी आणायची पहिले.
बरं बरं.
अजून पण गाडी आणतात ते. त्यांच्यासमोर मी त्यांची गाडी आणताना बघायचो मागं जाऊन, ते सगळं सांगायचे मला कशी गाडी आणायची काय नाही. त्यांनी एक दिवस म्हणजे असं आम्ही त्यांच्यापाशी गेलो की मी त्यांना बोलायचो, "पप्पू दादा, असं गाडी तळातून गाडी कशी काढायची, कशी गाडी कशी सावरायची गाडी." तेव्हा त्यांनी मला सगळं सांगितलं काय करायचं कसं नाही.
पण तुम्हाला जॉकीच व्हावं का वाटलं?
मग ते नाद कायमचा म्हणजे माझ्या घरच्या बैल कायमची होती, फक्त पळाव बैल नव्हती. घरी बैल होती फक्त आपली पळावून, आपली शेतीची बैल कायम घरी होती.
हम्म.
पण ते भाऊ माझा म्हणजे मोठा भाऊ आहे तो असाच आपल्या गाडी आमचं फेरायला आम्ही आपला नाद आमचा म्हणून आम्ही गाडी पळवायचो. मग ते
तुमची चर्चा त्या दिवशी वडकीच्या मैदानामध्ये खूप झाली, अण्णा ड्रायव्हर, अण्णा ड्रायव्हर.
हां.
आम्ही हुडकत होतो. अण्णा म्हटल्यानंतर आम्हाला वाटलं कुठेतरी मध्यम वयाचा व्यक्ती असेल, पण नंतर अण्णा तर हा अण्णा निघाला. हा
नाही, सगळ्यांना तेच वाटतं की अण्णा ड्रायव्हर म्हणजे लय हा मग हा पण असं नाहीये काही.
मध्यम वयाचा, मध्यम वयाचा 40-45 वयातला असेल कोणतरी. हा. आणि गटाला गाडी कशी पळाली शंभू आणि बावऱ्याची?
माझं गटाला काय झालं, आमच्या योग जुळून आलता या गाडीचा. तर गाडी गटाला खाली गेली, मी त्या कार्तिकच्या गाडीला खाली गेलो.
बर.
ती कार्तिकची गाडी दादा मला म्हणले की गाडी 37ला आणायची. तर मी ह्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर बसवणार होतो की नाही, पण त्या जे बावऱ्यावाली आहेत ना ते मला दुसरा ड्रायव्हर बसवूनच देत नाही माझ्याशिवाय, काय झालं तरी गाडी तूच आणायची म्हणतात.
बर. बर. बर.
तर मग ते गाडी दादांनी योग ती गाडी 33 मध्ये गाडी जुळवली.
हम्म.
आमची दोन चिठ्ठ्या होत्या, तर ती 37ची चिठ्ठी पाहुण्यांना दिली आणि ती 33 मध्ये आम्ही कार्तिकची गाडी आणली.
हम्म.
मी 33ची गाडी आणून खाली आलो.
बर.
तर गाडी सुटली तळात, तर गाडी शंभूचा ह्या बैलाला त्या दोन उड्या खालच्या तळातल्या कमीच आहेत.
हम्म.
तळातली गाडी तर गाडी सावरायला मला 100 एक फूट गाडी सगळ्यांच्या मागेच पळायची.
बर बर.
100 एक फूट तशी तशी गाडी बैल आमचा 1000 फूट बैल चांगला टाच पळतो, तो पण बैल चांगला पळतो. 1000 फुटाला गाडी पळायला लागली की शेजारच्या गाड्या ओव्हरटेकच करत गेली.
ओव्हरटेकच गेली.
ओव्हरटेक गाडी लय चांगले चांगले म्हणजे गटालाच चांगली गाडी मारली.
लय चर्चा झाली. बर, चांगल्या चांगल्या.
अर्ध्या अर्धे एक दीड टांग्यानंतर निकाल घेतला गटाला.
आणि सेमी फायनलला?
सेमी फायनलला अर्ध्या अर्ध्या एक टांगेत निकाल झाला.
म्हणजे चांगल्या नामांकित गाड्या.
चांगल्या टाचक्या गाड्या होत्या त्यांच्यात आपण हा, मैत्रीपूर्वक लढत झाली सगळी.
हा, नामांकित आणि मैत्रीपूर्व लढत झाली. काय मग चर्चा झाली का नाही? तुला भेटायला आले का नाही बैल मालक कोण?
हा, सगळे म्हणजे ना तिथनं त्या मैदानापासून माझी ना सगळं लाईफ चेंज झाली. जे मला आहे ना असं माझ्यासोबत असं लय काय काय झालेलं आहे की बाबा ह्या गाडीने मला बसवलेलं आहे, त्या गाडीनं मला असं उतरवलेलं आहे की हा ड्रायव्हर कोण आहे आपल्याला माहित नाही. त्या गाडीनं असं मला उतरवलेलं आहे की नाही बाबा तूच ही गाडी आणि ह्यो ड्रायव्हर कोण माहीत नाही आपल्याला. आणि आज मला त्या मैदानात तेच सगळी ओळख द्यायची, सगळं माझ्यासाठी सगळं नवीन होतं. हा.
म्हणजे तुला एक एक घडलं होतं की तुला गाडीनं खाली उतरवलं होतं.
हा. खाली उतरवलं होतं ते तेव्हा ज्या दिवशी मला खाली उतरवलं त्या दिवशी मी ठरवलं होतं की की आपण पण ह्यांच्यासारखं टॉपला जायचं, काहीतरी बनायचं.
मग तू ते म्हणजे स्वतःच्याच बैलावर.
स्वतःच्याच. हा, काय मला असं
मित्रांनो, म्हणजे परत आयुष्यामध्ये परिस्थिती खूप काही आणि अनुभव खूप काही घडवत असतात आणि अपमानाचा बदलाही यशाने मिळवायचा असतो, याचं एक उत्तम उदाहरण आहे. अजून काय सांगशील बावऱ्याविषयी, काय सांगशील जेजुरीकरांचा बावऱ्या?
तो बैल तळ तो आहे ना, खालनं ते वरपर्यंत बैल टाच पळतो.
हम्म, हम्म.
बैल थोडा 100 फूट खाली करता कमी पळेल, पण पुढं वरपर्यंत बैल एक सारखा बैल पळतो.
एकसारखा पळतो.
बाकीचे बैल कशी जरा खालनं तळ काढतात, 400-500 फूट चांगली पळतात, त्यामुळे त्या गाड्या आमची सेमीला पण गाडी 1 ते 1.5 टांगेन गाडी मागं पळत होती.
हम्म.
पण ती गाडी खालनं वरपर्यंत एकसारखी गाडी पळायची, त्यामुळे आम्हाला गाड्या पुढे निकालात आम्ही अंतर टाकून निकाल घेतला.
शंभूकडनं काय अपेक्षा आहे तुला आता काय?
आता काय तेवढं पुसेगावला त्याच्या हिंद केसरी व्हायचं तेवढं.
निश्चितच परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि तूच गाडीवरती जॉकी असतील.
हा.
बघू काय घडतंय ते 27 तारखेला.
हा. हा, तेच शेवटी नशिबाचा भाग आहे.
नशिबाचा भाग आहे, बरोबर आहे. बोल बोल बोल.
त्यांनी जी कमवून दिलंय ती माझ्यासाठी लय आहे. आणि आम्हाला त्याच्याकडून काय अपेक्षा पण नाही दादा.
त्यात सगळ्यात अगोदर तुम्हाला, त्यात अगोदर म्हणजे तुम्हाला जुनं पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते म्हणजे दत्त जयंतीचं 34 वर्षाची परंपरा आहे.
हा.
त्या मैदानामध्ये फायनलला तुम्ही गुलालाच पात्र राहिला, म्हणजे नशीब म्हणायचं तुमचं.
हा, नशीब म्हणायचं.
आणि नवीन चेहरे आलेले तुझ्या वडकीकरांनी कसं मैदान केलं?
भाग्य नवीन चेहरे. एकदम चांगलं मैदान झालं ते एकदम, म्हणजे नियमाच्या आटीत वगैरे चांगलं नियम.
फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर फाटी होती सगळ्यात.
एक नंबर फाटी पळायला. आता आज
पळाय पल्ला बिल्ला चांगला जास्त होता, मग असं बैलांच्या मनासारखं हे मैदान होतं.
आता नाव काय?
मयूर दोरगे.
बरं, काय सांगाल शंभूच्या विषयी, काय सांगाल?
शंभू हा बैल पुढच्या रानाला जो बैल टाका त्याला तोंड काढून पळणार, कारण तो पुढच्या पल्ल्याला जास्त पळतो.
बरं बरं.
1000 फूट पल्ला, 1100 फूट पल्ला तरी तेवढाच पळणार.
हां,
फक्त खालच्या ज्या 100 फूट अंतर आहे ते त्याला उड्या कमी आहेत खालच्या दोन चार.
तेवढाच पण. बरं बरं. काय अपेक्षा काय आहेत शंभूकडनं अजून तुमच्या?
आता पुढे इथून पुढं बैल कंटिन्यू गुलाल राहिला पाहिजे आणि पुसेगावच्या मैदानात हा त्यांनी तेवढं एक मैदान गुलाल केलं पाहिजे, नाही का?
कंटिन्यू
म्हणजे गुलाल अपेक्षा आहे.
गुलाल केला पाहिजे, अपेक्षा बाळगली.
शेवट
निश्चित अपेक्षा तुमची पूर्ण होईल. तर विशेष म्हणजे पायऱ्या करताना, म्हणजे वडकीच्या मैदानात तुम्ही गुलालात राहिला, तो त्याच्या अगोदरचा पैरी करतानाचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव काय येतोय तुम्हाला?
पहिरे पहिले म्हणजे इथून मागची पहिरी फोन केला की गटाचे व्हिडिओ टाकले की म्हणतात तुम्हाला गट गावतो, सेमीला गाव तुमचं.
हां.
तर सेमीला आपल्या पहिल्याला जर बैल पुरला तर गाडी 100 टक्के राहणार आम्हाला माहिती.
हम्म.
पण त्यांना गटाचे व्हिडिओ टाकले की ते माझे नाही, तुमच्या सेमीचे व्हिडिओ टाका.
बर.
सेमीचे व्हिडिओ जर टाकले की ते माझे नाही नाही पायर नाही होणार. मग त्याला काय पायर तसं होत नव्हता पाहिजे ना असं.
बर बर.
आणि मग ते डायरेक्ट माझे बरं सेमी काढला, मग सेमी पळत नाही तर तुम्ही फायनल कसं करणार? आमचा बैल फायनलचा आहे, द्या 40,000 रुपये, द्या 50,000.
आता वडकीचा गुलाल केल्यानंतर आता
वडकीच्या गुलाल केल्यानंतर कंटिन्यू आमची जेवढी पोरं आहेत सगळ्यांना फोन येतात की शंभूचा पायरा भेटेल का, शंभूचा पायरा होईल का? आम्ही सांगतो की आम्ही आता बैल आरामावर आहे, पुढच्या वेळेस बघू.
बघू.
आम्ही बी सांगत नाही की नाही किंवा नाही. आणि आम्हाला काय, आम्ही काय आजपर्यंत म्हणजे जेवढे वाय देऊन बैल पळवले आम्ही तेवढे तेवढ्या बैलांना आपला बैल तोंड काढून गेला.
बरोबर आहे. म्हणजे त्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे.
हा.
अण्णा ड्रायव्हरच्या विषयी काय सांगताल, कशी गाडी चालवली?
अण्णा ड्रायव्हर हा पहिल्यापासून आम्ही घरच्या गाडीवर अण्णा ड्रायव्हर बसवतो. पहिले पपड्यावर कोताळे बसवतो, मी पपड्यावर बसवतो कोताळ्याचे जेजुरीचे. त्यांनी हळूहळू अण्णा ट्रेन केला की अण्णा तू अशी गाडी आणायची, कारण आमच्या गाड्या घरच्या दोन चार गाड्या असायच्या, एक दोन गाड्या पपड्यावर बसायचे, एक दोन गाड्या अण्णा ड्रायव्हर बसवतो. मग त्यांनी सांगायचे की अण्णा तू खाली अशी गाडी वळव, पुढं अशी हाण, कोणता बैल कमी पळतोय कोणता जास्त पळतोय त्याच्यावर लक्ष दे आणि तू तशी गाडी हाण.
आता नियोजन कोण करतंय सगळं याचं?
नियोजन आम्हीच करतो.
तुम्ही स्वतःच बघताय.
स्वतः करतो.
आता काय पुसेगावचं कसं असेल नियोजन?
पुसेगावचं नियोजन अजून चालू आहे. चांगला पायरा करून पुसेगाव जायचं आणि तिथं सेवागिरी महाराजांच्या कृपेने तिथं गुलाल व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
निश्चितच परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. आता जेजुरीकरांच्या बावऱ्याच्या विषयी काय सांगाल? सर्वसामान्य म्हणजे अतिशय बिकट परिस्थितीतली ती पोरं आहेत, सगळी नियोजन करून बैल पळवतात, त्यांच्याविषयी काय सांगाल?
तो बैल आत्ताच सासवडच्या मैदानात बघितला होता पहिलं फर्स्ट टाइम. तर त्यांचीच घरचीच गाडी पडली, बुलेट आणि तो बावरे. तेव्हा गाडीवर आमचा आणणाऱ्यावर होता. तेव्हाच आम्ही खाली होतो, गाडी राहिली. तेव्हा त्यांनी गट काढला सेमीला, त्यांना त्यांची दोन्ही बैल ते आतली होती, त्यांची गाडी झाली कडला, त्याच्यामुळे त्यांना काय तिथं यश नाही आलं. त्यानंतर मैदानाच्या आदली वडकीच्या माझ्या आदल्या दिवशी संध्याकाळचा त्यांचा पायरा झाला, ते गाडी कॅन्सल काय झालं, त्यांचा फोन आला की आपल्याला गाडी पळवायची. अण्णाला म्हणजे फोन आम्हाला बैल बघ बैल बैल, मग म्हणलं शंभू आहे आपण पळू. ते तरी ते म्हणायचे की नाही का चांगला नाही, म्हणलं एक नंबर बैल आहे, 100% गाडी ते माझी गट तरी गावला पाहिजे. ठीक आहे म्हणलं चालतंय, तुम्ही या तर करा, कारण 1000 रुपयाला तर आम्हाला माहिती आहे पुढच्या पाल्याला अख्खा बैल नेणार गाडी. तो बैल बी चांगला म्हणजे आहे ना चांगला पळतो आणि आपण ह्या बैला आपण 1000 पडायला पाहिल्यावर कोणची बी गाडी मारा.
कोणची?
फक्त साईडचा बैल तळातनं घेऊन गेला पाहिजे आपल्याला.
चांगला पाहिजे. परत तीच जोडी पळताना दिसेल का पुसेगाव?
100%.
100%. मित्रांनो, वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये ज्या बैलजोडीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे जेजुरीकरांचा बावऱ्या आणि यवतकरांचा शंभू. अतिशय म्हणजे इतकी चर्चा झाली त्या बैलजोडीची की सांगायलाच नको. म्हणजे गरीबा घर खरीच लक्ष्मी येते तर ती ह्या माध्यमातून येत असते. नाव लौकिक व्हायला सुरुवात झाली की त्यांनी कधी पाठीमागं पाहायचं नसतं, यशाचं शिखर ते गाठत असतात. तर आता का ते पुसेगावचं नियोजन झाल्यानंतर कुठलं अजून असणार आहे पुढचं काय?
पुसेगाव नियोजन झाल्यानंतर परत बैलाला 8-10 दिवस आराम दिला. नंतर शिरसुबळचा आमच्या इथं बारामती शिरसूळ मैदान आहे.
बारामती शिरसुफळमध्ये मैदान आहे, त्या मैदान 1000 फूट आहे.
तिथं तो पल्ला 1000 पल्ला आहे. कारण बैलाला पुढच्या पल्ल्याला बैल जास्त पोहतो, मग 800 फुटाचा 900 फुटाचा पल्ल्याला आम्ही बैल काढीत नाही. 1000 फूट पल्ला असेल ना तर 100% आम्ही त्या मैदानात असणार.
मित्रांनो, अतिशय सुंदर असा शंभू पळतो, अतिशय सुंदर असं हे दादा नियोजन करतात. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं ताई?
सारिका चंद्रकांत दोरगे यादव.
यादव, बरं. काय सांगाल शंभूविषयी, काय सांगाल? तुम्ही तर काय घरातून शर्यत पाहिली असेल टीव्ही वरती.
आता माझा मुलगा चांगल्या शाळेत होता, Netaji Subhashchandra Bose military high school. पण इतका गुरांचा नाद लागला की शाळा नाही का रडायचा फोन करून आईला की गाय गेली का, ते बैल काय झाला, ते आमकं काय झालं. मी म्हणायचे बाळा शाळेशिवाय काहीच नसतं, शाळा शिक. पण मी त्याला इतके रागवायचे आणि ह्या घरात आहे ना सगळ्यांना नाद आहे. माझ्या भावाला तर पहिल्यापासून नाही का असं कुत्री मांजरं बैल अतिशय अफाट नाद, खूप नाद.
सगळ्या पशु प्राण्यांचा
आणि आम्ही म्हणतो सुद्धा तो आहे थोडासा स्वभाव रागीट, पण त्याच्या पाठीमागे ह्याची पुण्याई आहे काहीतरी गुरांची. का तर माणसांसाठी तो रडणार नाही, पण एखादं कुत्रं अनाथ कुत्रं बित्र असेल तर घरी घेऊन येणार, ताटातली भाकरी त्यांना टाकणार.
मग शाळेचं पुढं काय झाला किस्सा शाळेचा?
शाळेचं सगळीच पोरं घरात 5 मुलं आहेत. आता मुलगी बारामतीला ह्याला एक शारदानगरला, ती सुद्धा सारखी फोन करून आपलं काय झालं, ते व्हिडिओचं नाव सांग, त्या चॅनेलचं नाव सांग. म्हणलं अगं तू 12वीला आहे नाही का. तर आज इतक्या लोकांचे महाराष्ट्रातून लोकांचे फोन यायला लागले. असं वाटायला लागलं की हे काहीतरी करत होते तर हे सक्सेस झालं नाही का, अभिनंदन करायला लागले सगळे, नाव झालं.
सक्सेस झालं.
आणि मी चिकूची मम्मी आहे, शंभूचा मालक.
चिकूची, शंभूचा मालक. हा, मग चिकूच फोन करायचा का?
हा हा चिकू ते फोन सारखी त्याची, आता तो 20 वर्षाचा मुलगा आहे, पण त्याला सगळे पायरा होईल का, ते फाट्या ते नाही का, हे सगळं काय काय शब्द आपल्या कानावर पण नाही ते काय,
हा, म्हणजे कुठल्या खांदी पळतो कसं काय.
आणि आता ते फोन मला पण येतात की तुम्ही दादांना सांगा आम्हाला बैल द्यायला, आणि तुमचा कुठला खांदी पळतो.
बर. बर बर.
मी म्हणलं मला खांदी पण नाही माहिती कुठली खांदी असते ते.
<laughs> नवीनच अनुभव, नवीनच नाद होता.
हा, परत तुमचा की चौसा आहे का दुसरा आहे, म्हणलं हे हे काय असतं.
दुसरा आहे. हा,
मी पोराला विचारायचे, म्हणायचे बाबा हे काय असतं रे, ते म्हणायचं ते दात असतात मम्मी.
दात लावलेला. बर बर.
आणि छान वाटलं, पोरं नाही का शाळा सोडून मैदानात जायची, मी ओरडायचे शीतलला, म्हणायचे तू ना तू लाड केलात पोरांचे, की पोरं शाळा सोडतात आणि मैदानात जातात. हा, आता पण एक पोरग घरी होतं बघा, त्याचं ते शाळेत हे इन्स्पेक्शन.
पण शाळा सोडून गेली समजा एखाद वेळेस, पण शाळा शिकली ना, पण व्यवस्थित शिकतात सगळे, चांगले मार्क पडतात ना.
हा हा, शिकतात ते. आणि मुलगा पण आता 13वीला आहे, पण असं वाटायला लागलं की त्याला ग्रॅज्युएशन झालं असं तर त्याला नसतं कुणी फोन करून आम्हाला विचारलं, पण आज एवढं नाव झालंय की सगळे त्याला ओळखतात.
हा हा, चिकूला.
हा, चिकूला बैल चांगल्या मोठ्या मोठ्या बैला मालकांची ओळख आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही स्वतः सुद्धा मथुरचे खूप मोठे फॅन आहे मी सुद्धा, तर त्याच्या बरोबरीला आमचा शंभू पळाला, हेच आमच्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे की एवढ्या मोठ्या बैलाबरोबर आपला बैल पळाला, फायनलला पळाला, तिच्या शेजारी पळाला, की ही खूप फार आनंदाची गोष्ट आहे.
बर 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 बर. फायनलला. बर बर. कोणकोणती बैल आवडतात?
मला एकच मथुरच.
बरं बरं. काय दादा मुलाखत बघणार आहे, त्यामुळे काय अपेक्षा आहे राहुल दादांकडनं? पळायची इच्छा आहे का मथुरच्या गळ्यात?
त्यांनी जर त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर त्यांनी आम्हाला एकदा फोन करून माझ्या भावाला शुभेच्छा दिल्या तरी आम्ही फार मोठं जिंकलो हेच मी समजेल.
म्हणजे शुभेच्छा.
आणि स्वतः दुसरी गोष्ट, मी केरळला गेलेली, अय्यप्पा स्वामींचं मी स्वतः फार करते. ही माझी भाची आहे, एवढी लहान आहे.
काय नाव आहे तिचं?
शिवांजली दोरगे, दादाची मुलगी आहे.
बर बर
इतकं बैलांचं करती, प्रसाद आणला, अजून दे, बैलांना चारायचा आहे. आरती केली, मी बैलांना देऊन आले. अगं शिवांजली तू काय येडी आहे का, सगळं काय बैलांना द्यायचं. राख्या बांधती बैलांना, कुत्र्यांना.
बर बर
फार घरात नाही का.
अय्यप्पा स्वामींच्या विषयी काय सांगतात?
अय्यप्पा स्वामींचं म्हणजे मी फार तिथलं ऐकलंय. मी स्वतः केरळला गेलेली आहे आणि माझी स्वतःची इच्छा आहे, तिथं जाऊ शकत नाही, तिथं वयाची अट असते.
बरोबर.
तर मला स्वतःला मी सारखी म्हणत असे शीतलला की मी जाणार आहे 40 नंतर, तिथं वयाची अट असते, एक तर लहान मुलींनी जायचं नाही तर मोठ्या माणसांनी. आणि मला फार त्या देवाचं म्हणजे मी फॅन आहे, श्रद्धा आहे.
श्रद्धा आहे, श्रद्धा आहे.
मी आणि ह्या मुलांना पण मी सांगितलं, आमच्या शिवांजलीला पण फार आवडतं ते अय्यप्पा स्वामींचं.
फार आवडतं. शंभूची ना बावऱ्याची जोडी कशी पळाली?
हा, छान पळाली. तो बैल पण असा बघून कुणाचंही त्याच्यावर नजर थांबणार नाही, बघून रिजेक्ट करून टाकते.
बर बर
हा, शंभू आमचा भारी होता हे मला माहित होतं, पण त्या बैलाविषयी मला जास्त काही माहित नाही.
बर बर.
पण ती पण लोक आमच्यासारखी साधी सुधी दिसतात.
मी घरात आल्यानंतर एकदम धार्मिक वातावरण पाहिलं. आई काळूबाईचं मंदिर पण आहे आतमध्ये, घरामध्ये देवारा पण खूप सुंदर आहे.
देवीची पूजा. हो हो.
पाहिला तो पण काय खूप श्रद्धा आहे आईवरती.
मी ॲक्च्युली आई माझी तर करतेच पहिल्यापासून, तेव्हापासून मी थोडी जास्त भावनिक झाली देवाविषयी. की मला कुठेतरी देवाने वाचवलं ते ह्याचा.
नमस्ते, नाव काय आपलं? काय
सौ शीतल विक्रांत दुर्गे.
बरं बरं. काय सांगाल, तुमचा शंभू खूप सुंदर पळाला मैदानामध्ये, हिंद केसरीचा गुलाल घेतलाय.
पहिली गोष्ट, शंभू हा पळायसाठी आणला नव्हता. माझ्या मुलीला बैलांचं खूप वेड आहे. आणि फक्त म्हणजे तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिच्या पप्पांनी तो बैल आवडला म्हणून त्यासाठी बैल आणला. आणि जरी आता हिंद केसरी झाला तरी तो घरातला असा पर्सन आहे की जेवणातला एक घास तर तिचा त्याच्यासाठी असतो. आणि
म्हणजे घासातला ताटातला घास काढून दिला.
ताटातला घास म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, ती तेवढी गप्पा त्या बैला बरोबर मारते.
बरं.
त्याला संध्याकाळचा शेक आहे.
एवढं दिदे, नाव काय तुझं?
शिवांजली विक्रांत.
एवढं आवडतो का शंभू?
आणि
कार्तिक पण आवडतो का?
अशा गोष्टी झालेल्या आहेत की आम्ही मैदानात गेलो ना, आम्ही असं म्हणायचो काय शिवांजली तू शंभू तर पळतच नाही, शोपीस आहे, घरीच असतो, शोकेस सारखा ठेवलाय.
बर बर. म्हणजे चेष्टा चेष्टा चेष्टा.
चेष्टा. आणि ती एवढी रडायची ना, तुमचा बैल पळतो, तुमचा कार्तिक गुलाल करतो, मग माझ्या बैलाला असं बोलायचं नाही, मी त्याला आयुष्यभर असं सांभाळीन, माझ्या पप्पांची तेवढी हिंमत आहे की तो असा उभा राहून सांभाळते त्याला.
बरं, आता ते बोलत होत्या ताई ह्या, मग दिलं की उत्तर शंभूने चांगलं, हा? कसं वाटलं पळाल्यानंतर मैदानात? एक नंबर ना?
सगळी शाळेतली विचारते तुमचं शंभू होता.
हा, मग काय सांगितलं?
आमचंच आहे.
हा, आमचं शंभू.
ड्रायव्हर आमचं, ड्रायव्हरचं बी नाही झालं.
बरं बरं, जॉकीचं. बरं बरं. तू कितवीला आहे शाळेला?
नववी.
नववीला आहे. किती टक्के पडले आठवीला?
83.
83. इंग्लिश मिडियमला आहेस का सेमीला आहे? बरं बरं. आणि शंभूविषयी काय अजून काय वाटतंय तुला, काय व्हावं त्याने अजून? आता हे वडकीचं हिंद केसरीचं गुलाल तर घेतलाय, अजून कुठली अपेक्षा, कुठल्या मैदानात राहावं?
काय नाही, संपले आपली.
संपली का?
तिच्या इच्छा पूर्ण झाल्यात. आता हे दोन आणखीन लहान आहेत, सहावीला आहेत. साईकडे आहे.
बरं बरं.
ओम साई म्हणून जुळे ते.
बरं बरं. बरं बरं बरं, या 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 ओम साई या इकडे दोघं.
ज्या दिवशी मैदान असेल ना तेव्हा माझे तिन्ही पोरं घरी असतात.
दुसरा कुठे आहे? साई कुठे आहे?
तो गेला आज जुळे आहेत दोघं.
ते बघा, दोघं जुळेच आहेत. बरं बरं, जुळे.
आणि हा गेलता ना वडकीला त्या दिवशी.
काय कसा रे शंभू कसा पडला? बर बर बर. तर काय कसं वाटलं?
पाहुणे फोन करतात की शीतल अगं पोरांना शाळा शिकव, पोरांना बैलांचा नाद लागलाय.
पण शिकतात ना, शाळेत जातात?
शाळेत जातात, पण ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी पोरांची अबसेंटी असते आणि पोरं पप्पांच्या मागे लागून मैदानात असतात.
पण तरी पण तुम्ही पाठवता ना त्याला शाळेत?
हो, शाळेत असतात, कंटिन्यू असतात.
शाळेत जावा, शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बरं का, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग नोकरीला लागा, पैसे कमवायला लागा आणि मग नादात उतराया. बरं, हा नाद चांगला आहे, पहिले पैसे कमवायचे शिकायचं. काय तुझा दुसरा भाऊ कुठे गेला, शाळेत गेला का? तो कितवीला आहे, कुठल्या स्टँडर्डमध्ये? सिक्स स्टँडर्डमध्ये. फिफ्थ स्टँडर्डमध्ये किती पर्सेंट पडले?
59.
59. तुझ्या भावाला?
61.
61. वडकीचं मैदान कसं झालं?
भारी झालं.
भारी झालं. किती गर्दी होती?
लय गर्दी होती.
लय गर्दी होती. शंभून बावऱ्याने सेमी पास केल्यावर मग
किती उड्या मारल्या?
एवढ्या भारी.
किती उड्या मारल्या?
लय.
लय नाचला.
मित्रांनो, मी पहिल्यांदाच म्हणजे पाहिलं, मी मुलाखत घ्यायला जात असतो, मोठ्या प्रमाणावरती मुलाखतीमध्ये सगळे पुरुष वर्ग जास्त असतो. ह्यावेळेस ह्या ताईसुद्धा म्हणल्या की आम्हाला पण मुलाखतीमध्ये बोलायचं आहे. म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. पहिल्यांदाच गुलाल केला आणि तो पण हिंद केसरी मैदानामध्ये केला, जे वडकीकरांनी भव्यदिव्य असं मैदान केलं. पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलं जाणारं जुनं पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे, त्या मैदानामध्ये गुलाल केल्यानंतरनं सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा काय आनंद असतो तुम्ही ह्या मुलाखतीमध्ये पाहिलेला आहे. धन्यवाद.